नमस्कार श्रोते हो, Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अतिमानसाचे आविष्करण एक शोध या मालिकेचा 9वा आणि अखेरचा भाग आपण आज प्रस्तुत करत आहोत. आजच्या भागाची सुरुवात आपण श्रीमाताजींच्या एका वचनाने करूया. त्या म्हणतायत, What Sri Aurobindo represents in the world's history is not a teaching, not even a revelation. It is a decisive action direct from the Supreme. याचा मराठी अर्थ असा, विश्वाच्या इतिहासामध्ये श्रीअरविंद ज्याचे प्रतिनिधित्व करतात ती कोणती एखादी शिकवण नाही, तो एखादा साक्षात्कार सुद्धा नाही, तर ती परमेश्वराकडून थेटपणे करण्यात आलेली एक निर्णायक कृती आहे. हे जेव्हा माताजी श्री अरविंदांविषयी बोलतायत, अगदी तेच त्यांच्याही बाबतीत तितकंच सत्य आहे. त्यांच्याही बाबतीत आपण तेच म्हणू शकतो. श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांनी हे जे काही कार्य केलेलं आहे ते खरोखरच विश्वाच्या इतिहासामध्ये आगळं वेगळं असं आहे, हे एव्हाना आता आपल्या लक्षात आलं असेल. आपण जर विचार केला आणि अगदी पारदर्शीपणे विचार केला, म्हणजे आपण अगदी सुरुवातीला पाहिलं तसं आपल्या डोळ्यांवर बांधलेल्या आपल्या विचारांच्या, आपण ज्या मार्गाचं अनुसरण करतो आहोत त्या मार्गाच्या किंवा अन्य कसल्या कसल्या ज्या पट्ट्या डोळ्यांवर बांधलेल्या आहेत त्या थोड्याशा बाजूला सारायचा प्रयत्न केला आणि अगदी स्वच्छ दृष्टीने ह्याच्याकडे पाहिलं तर आपण अगदी सुरुवातीला जे म्हणत आलेलो आहोत की श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचं कार्य हे जगावेगळं आहे. आत्तापर्यंत हे अशा प्रकारचं कार्य इतक्या सुस्पष्ट रीतीने कोणीही केलेलं नाही. आणि मग जर ते आता भलेही बौद्धिक स्तरावरती, शाब्दिक स्तरावरती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत, समजावून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत, ज्या अर्थी तुम्ही या शेवटच्या भागापर्यंत ऐकत आलेले आहात त्या अर्थी श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांची कृपा असल्याशिवाय हे इथपर्यंत अगदी बौद्धिक स्तरावर का होईना येऊन पोचणं, आपल्या कानावर ते पडणं किंवा ते जाणून घ्यायची इच्छा होणं हे सुद्धा होईल की नाही अशी मला शंका वाटते. आणि दिवसेंदिवस मला हे अधिकाधिक खात्रीपूर्वक वाटायला लागलं आहे की या मार्गाकडे वळायचं असेल तर त्यांच्या कृपेशिवाय पर्याय नाही. कारण प्रकृतीचाच हा सगळा भाग आहे की पारंपरिकतेचे पडदे आपल्या डोळ्यांवरती खूप घट्टपणाने बांधलेले असतात, ते दूर होणं इतकी साधी सोपी गोष्ट नाही. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना की जे हे सगळं समजावून घेण्याचा प्रयत्न करतायत ते आपण भलेही मुठभर असू आणि ती संख्या मुठभरच असणार हे स्वाभाविक आहे, परंतु जर आपण इथपर्यंत आलेलो असू तर अर्थातच आपलं मनुष्य देहामधलं हे काहीतरी एक भाग्य आहे असं म्हणायला हरकत नाही की इतकं पुढचं काहीतरी निदान आपल्या कानावर तरी पडतं आहे. मग आता प्रश्न असा येतोय की ठीक आहे, आपण हे समजून घेतलं, असं काहीतरी भविष्यात होणार आहे. supramental मॅनिफेस्टेशन म्हणजे अतिमानसाचं आविष्करण या पृथ्वी तत्वामध्ये जडभौतिकामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे अनेकानेक बदल ह्या पृथ्वीवर घडून यायचे आहेत. मनुष्य हा अंतिम जीवयोनी नाही तर उत्क्रांतीची वाटचाल इथूनही पुढे चालू राहणार आहे आणि अजून काही हजार वर्षांनंतर एक नवीन जीवयोनी उदयाला यायची आहे, जिला श्री अरविंदांनी अतिमानसिक जीव, supramental बीइंग असं म्हटलेलं आहे. आणि हे सगळं जे हजारो वर्षांनंतर घडून येणार आहे त्यामध्ये एक मनुष्य म्हणून आपणही सहभागी होऊ शकतो ही संकल्पनाच मला वाटते मोठी चित्तथरारक आहे. इथे श्रीअरविंद म्हणतात ते आपल्याला पटायला लागतं की माझा योग हा ईश्वरासाठी आहे. आपल्याला आश्चर्य वाटतं की माझा योग मानवतेसाठी नाही. इथे एका वेगळ्या संदर्भात श्री अरविंदांनी असं म्हटलेलं होतं की मानवाच्या घडणीचं कार्य मी यापूर्वीच केलेलं आहे, आता मी दिव्य मानव घडवण्याच्या प्रयत्नात आहे. आणि मग हा दिव्य मानव बनावं आपण अशी थोडीशी तरी एक इच्छा, अभिप्सा आपल्या मनामध्ये निर्माण होतीये का? एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे मला कोणीतरी महान व्हायचं आहे, मोठा कोणीतरी जगप्रसिद्ध व्हायचं आहे, अशी महत्वाकांक्षा असलेलं हे नाहीये. म्हणजे मला इतरांपेक्षा कोणीतरी महान व्हायचंय म्हणून मला दिव्य मानव बनायचंय, हे असं असेल तर आपण कधीच त्याच्या पासंगाला सुद्धा उभं राहू शकत नाही. तेव्हा आपल्याला ईश्वरी कार्यामध्ये प्रत्यक्ष ईश्वराचं सहभागीदार होण्याची संधी ही श्रीअरविंद आणि श्री माताजींनी देऊ केलेली आहे. ती आपण घेणार की नाही हा ज्याचा त्यांनी ठरवायचा प्रश्न आहे. खरोखर ही अत्यंत अद्भुत अशी संधी आहे. अर्थात मी थोडंसं मोकळेपणाने बोलतीये, परंतु आपण आत्तापर्यंत जे सगळं ऐकलं ते इतकं पुढच्या स्तरावरचं आहे की आपली बौद्धिक दृष्टीसुद्धा तिथे जाऊन पोचू शकत नाही. ते सगळे टप्पे श्री अरविंदांनी इतक्या बारकाव्याने तपशीलवार सगळे सांगून दिलेले आहेत. मग आपली जी तोकडी सीमित बुद्धी आहे तिला वाटतं की अरे हे खरंच आहे का? अगदी मोकळ्या पद्धतीने मी हे बोलतेय, कारण अनेकांच्या मनात हे प्रश्न निर्माण होतात, फक्त कदाचित ते बोलून दाखवायचं धाडस करत नाही. मी ते धाडस करून बोलते आहे याचं कारण सगळ्यांच्या मनातल्या शंकांचं या निमित्ताने निरसन व्हावं असं मला वाटतं आहे. आणि हे केवळ आपल्यालाच वाटतंय असं नाही, श्रीअरविंद श्री माताजींपर्यंतही अशा प्रकारच्या चर्चा गेलेल्या असणार आहेत त्यांच्या कानावरती. आणि म्हणूनच श्री माताजींनी असं म्हटलेलं आहे, आपण काल तो भाग पाहिला की एक दिवस असा येईल की जेव्हा अगदी अंध व्यक्तीला किंवा जी अगदी अनिच्छुक व्यक्ती आहे, जिला हे मान्य करण्याची अजिबात इच्छा नाही, त्या व्यक्तीला सुद्धा अतिमानसाचं आविष्करण झालेलं आहे हे स्पष्टपणाने जाणवेल इतकं ते सघन स्वरूपात इथे स्थिर स्थावर झालेलं असेल. आणखीन एका ठिकाणी श्री माताजींनी असं म्हटलंय की संपूर्ण जग जरी माझ्या विरोधात गेलं आणि असं म्हणालं की नाही, अतिमानसाचं आविष्करण झालेलं नाही, तरीसुद्धा माझ्यावर त्यांनी यत्किंचितही परिणाम होणार नाही, कारण अतिमानसिक आविष्करण ही आता वस्तुस्थिती आहे. तेव्हा हे जे काही घडलेलं आहे त्याचे यथावकाश परिणाम होणार आहेत आणि एक ना एक दिवस अशा प्रकारे त्यांनी जे सगळं सांगून ठेवलेलं आहे त्या गोष्टी हळूहळू काळाच्या पटलावर उदयाला येणार आहेत. त्याचे आंशिक परिणाम आता दिसायला लागलेले आहेत. त्याच्या काही खाणाखुणा, त्याची काही लक्षणं श्रीअरविंद आणि श्रीमाताजींनी सांगितलेली होती. ती सगळीच आत्ता आपण इथे विचारात घेणार नाही आहोत, परंतु काही मोजकी जी आपल्या कदाचित अनुभवाचा भाग असू शकतील ती काही लक्षणं पाहण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला लक्षात असं येतंय, माताजींनी असं म्हटलेलं होतं अतिमानसिक आविष्करणाचा परिणाम म्हणून की संपूर्ण पृथ्वीचंच वातावरण बदलणार आहे आणि आत्ता पृथ्वीवर एका टोकाला अतिशय बर्फाळच सगळं वातावरण आणि दुसऱ्या टोकाला रखरखीत वाळवंट, अशा प्रकारचं जे विषम सगळं वातावरण आहे तर ते संपूर्ण पृथ्वीचंच वातावरण एकंदर समशीतोष्ण असं होणार आहे. आणखीन काही लक्षणं सांगितली, त्याच्यामध्ये आज आपल्याला दिसतंय ते असं की मूल जन्माला येतानाच त्याची पुष्कळशी प्रगती झालेली असते. विशेषतः माताजींनी म्हटलं की 1968 नंतर जन्माला आलेली जी मुलं आहेत ती हे पृथ्वी चेतनेमध्ये अतिमानसाचं जे आविष्करण झालेलं आहे त्याच्या सहित जन्माला आलेली ती बालकं आहेत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये ज्ञानाची भूक ही वेगळ्या प्रकारची आहे. आणि हे आता आपल्याला जाणवतं आहे बघा की ज्याला जीनियस म्हणता येतील अशा प्रकारची जी मुलं आहेत त्यांचं प्रमाण आजकाल दिवसेंदिवस आपल्याला वाढताना दिसतं आहे. किंवा कदाचित आपल्यापैकी काही जणांचा हा अनुभव असू शकेल, एखादी गोष्ट आपण जेव्हा चांगलं कार्य, ज्याला सत्कार्य असं म्हणूया, ते जेव्हा आपण करायला पाहतो आहोत तेव्हा वेगवेगळ्या स्वरूपाच्या गोष्टी अचानक जुळून आल्यासारख्या होत आहेत आणि सुसंवादी सुमेळ असा तयार होऊन ती गोष्ट अत्यंत सहजतेने सुकरतेने घडून जाते. हाही अनुभव आपल्यापैकी काही जणांना आला असेल. हाही अतिमानसाच्या आविष्करणाचा परिणाम आहे असं म्हणता येतं. अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी यातून घडून येणार आहेत हे वेळोवेळी श्री माताजींनी सांगितलेलं आहे. तेव्हा आता आपली भूमिका या संदर्भात काय असायला हवी आणि हे आपल्या आवाक्यात आहे का, आपण याच्यासाठी प्रयत्न करावेत का, किंबहुना तसा विचार तरी करावा का, तसा विचार आपल्या मनाला शिवतो आहे का, का आपल्याला पारंपरिक तोच मार्ग बरा वाटतोय, हा ज्याचा त्याने ठरवायचा प्रश्न आहे. आणि हा निर्णय मात्र अत्यंत विचारपूर्वक घेणं आवश्यक आहे, कारण केवळ एक काहीतरी मला साहस करायचं आहे, चार दोन व्यक्ती करतायत म्हणून मलाही त्या मार्गाने जायचं आहे, इतका हा साधा सोपा मार्ग नाही. श्री अरविंदांनी हे अगदी सुरुवातीलाच सांगून ठेवलेलं आहे की या मार्गावर पाऊल ठेवण्यापूर्वी 100 वेळेला विचार करा, तुम्हाला खरंच या मार्गाची हाक आलेली आहे ना, हे स्वतःशी पडताळून पहा, नाहीतर या मार्गावर पाऊलच ठेवू नका, कारण हा मार्ग अत्यंत बिकट आहे, पण तितकाच तो आनंददायी पण आहे. आणि श्री माताजींनी असं म्हटलेलं आहे, मी तुम्हाला खात्रीपूर्वक असं सांगते की जो ह्या मार्गावर पाऊल ठेवेल, जो या साहसामध्ये सहभागी होईल, त्याला अद्भुत अशा प्रकारच्या गोष्टी आढळून येणार आहेत. परंतु आपली तयारी आहे ना, आपली तशी धारणा तयार होते आहे का? आणि मग पूर्णयोगाचा मार्ग अवलंबून आपल्याला पुढे जाण्याची इच्छा होतीये का, हे इथे खूप गरजेचं आहे. मग असा प्रश्न मनात निर्माण होईल कदाचित की श्रीअरविंद आणि श्री माताजींनी हे केलेलंच जर आहे तर मग आता आपण नेमकं काय करायचंय, वेगळे काय प्रयत्न करायचेत आपल्याला? तर श्री अरविंदांनी याचं काय उत्तर दिलेलं आहे ते आपण समजावून घेऊया. ते म्हणतायत, तेव्हा आश्रमामध्ये म्हणजे श्रीअरविंद आश्रमामध्ये 200 साधक तिथे राहत होते. हे 200 साधक त्यांनी फक्त प्रयत्न करून पुरेसं नाहीये, तर जे अतिमानसाचं वर्णन श्री अरविंदांनी केलेलं आहे ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी हजारो माणसं आवश्यक आहेत की जी स्वतःच्या आचरणामधनं या पृथ्वीवर त्या अतिमानसाचा जो प्रभाव आहे तो सर्वदूर पोचवतील. आणि जी माणसं अशी असतील की जी एक प्रकारच्या कसोटीवर खरी उतरतील आणि जगाला हे त्यातून लक्षात येईल की आत्तापर्यंत मानव म्हणून झालेले प्रयत्न कितीही भव्य दिव्य असले तरी ते अपुरे आहेत. हे जे प्रयत्न केले जाणार आहेत अतिमानसासाठीचे ते त्याच्याही पेक्षा अधिक श्रेष्ठ दर्जाचे असणार आहेत, हे ते सिद्ध करतील अशी ही माणसं आवश्यक आहेत असं श्री अरविंदांनी सांगितलेलं आहे. त्यांनी आणखीही एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की हे जे युग, ज्याला त्यांनी आध्यात्मिक युग असं पण म्हटलेलं आहे, हे जे आध्यात्मिक युग येणार आहे त्याच्या आधी चढत्या वाढत्या संख्येने अशा व्यक्ती तयार होणं गरजेचं आहे की ज्या हे जे आपलं सामान्य बौद्धिक, प्राणिक, भावनिक, शारीरिक अस्तित्व आहे, माणूस म्हणून आपलं हे सगळं जे अस्तित्व आहे त्यामध्ये ती समाधानी असणार नाहीत. त्यांना त्यातली अपूर्णता जाणवत राहील आणि मानवतेचं ध्येय हे मानवतेच्या अतीत होणं असेल असं ज्यांना लक्षात येईल अशी माणसं जेव्हा ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी धडपड करतील तेव्हा ती इतरांनाही आपल्याबरोबर घेऊन जातील आणि तेव्हा मग एकंदरच मानवी समूहाला हे लक्षात येईल की अरे, आपलं ध्येय हे मानवतेच्या अतीत जाण्याचं आहे, हे तेव्हा सर्वदूर माहिती असेल. आणि हे जेवढ्या प्रमाणात होईल तेवढ्या प्रमाणात ही उत्क्रांती ही केवळ एक प्रत्यक्षात न उतरलेली शक्यता अशी राहणार नाही, तर ती भविष्यकाळामध्ये खरोखरच प्रत्यक्षात उतरलेली असेल. आणि त्यासाठी चढत्या वाढत्या संख्येने लोकांनी तसे प्रयत्न करणं हे गरजेचं ठरणार आहे, असं श्री अरविंदांनी इथे सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला त्यांचं हे विधान वाचल्यानंतर तशी काही इच्छा मनात होतीये का, आपण ह्या मार्गाने जावं असं वाटतंय का, हे स्वतःची स्वतः चाचपणी करणं आवश्यक आहे. आणि हा मार्ग बिकट जरी असला तरी श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांनी हे जे काही कार्य केलेलं आहे त्यामुळे तो मार्ग तितकाच सोपा देखील झालेला आहे. म्हणजे कसं, श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांना अक्षरशः असंख्य संकट झेलावी लागली, त्यांनी पुष्कळ प्रयत्न केले, लाखो घाव स्वतःच्या शरीरावर झेलले आणि मग आपल्यासाठी, केवळ मानव समूहासाठी असं नव्हे तर आपल्यापेक्षा खालच्या श्रेणीमध्ये असलेले सगळे जे आहेत त्यांच्यासाठी देखील हे सगळं जे अतिमानस आहे ते आपल्यापर्यंत आणून पोचवलं. आणि आता तो अनुभव प्रत्यक्षात आपल्याला एक व्यक्ती म्हणूनही यावा असं जर वाटत असेल तर आता आपल्याला करावे लागणारे प्रयत्न हे तुलनेने कमी आहेत. म्हणजे जसं माताजींनी हे पृथ्वीच्या स्तरावर जे केलं तेच व्यक्ती म्हणून आपल्या स्वतःवर सुद्धा आपल्याला हे रूपांतरण घडवून आणता येणं शक्य असतं. आपल्या प्रकृतीमध्ये, आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा पराप्रकृती आणि अपराप्रकृती यांच्या दरम्यान आपल्या ब्रह्मरंध्रापाशी एक आवरण असतं, एक झाकण असतं. असं काल आपण जे वर्णन पाहिलं, हिरण्मयेन पात्रेण सत्यस्यापिहितं मुखम, ते मुख त्या सोनेरी आवरणाने झाकलेलं आहे, ते आपल्यामध्ये पण आहे, व्यक्ती म्हणून आपल्यामध्ये आहे. ते आपण करून घेणं ही वैयक्तिकरित्या आपली जबाबदारी आहे, ते आपलं कर्तव्य आहे, एक मानव म्हणून आपलं ते कर्तव्य आहे असं इथे आपण म्हणू शकतो. आणि मग त्या दिशेने आपण वाटचाल करणार का? का आत्मसाक्षात्कार झाला त्याच टप्प्यावर मुक्ती मिळाली, आता सर्व काही झालं असं म्हणून आपण ईश्वरामध्ये विलीन होणार, हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. म्हणजे बघा, श्रीअरविंद आपल्यासमोर दोन पर्याय ठेवता आहेत. आत्मसाक्षात्कार करून मुक्ती साधून ईश्वरामध्ये विलीन व्हायचं का आत्मसाक्षात्कार मुक्ती ही पहिली पायरी आहे आणि तिथून पुढे अतिमानसाकडे जाणारी ही जी वाटचाल आहे त्या वाटचालीमध्ये आपण ईश्वराचं सहभागीदार होऊन प्रकृतीच्या उत्क्रांतीचं हे जे वैश्विक कार्य आहे त्या वैश्विक कार्याला खारीचा वाटा आपण उचलणार, हे दोन पर्याय त्यांनी आपल्यासमोर ठेवलेले आहेत. आणखीन एक आपल्या मनामध्ये येणारा जो स्वाभाविक प्रश्न आहे त्याचाही आपण विचार करूया की हे एवढं दूरचं ध्येय आपल्यासमोर आहे की जे आपल्या एका जन्मामध्ये साध्य होणं केवळ अशक्य आहे असं दिसतं आहे आपल्याला. मग हे आपण एवढं दूरचं उद्दिष्ट, एवढ्या दूरचं ध्येय आपण बाळगायचं का? त्याचा काय उपयोग आहे? जर ते प्रत्यक्षातच येणार नसेल आपल्या एका हयातीमध्ये तर ते उद्दिष्ट बाळगायचंच कशाला डोळ्यासमोर, असा कदाचित काही जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकेल आणि तो प्रश्न निर्माण होणं अगदी स्वाभाविक आहे. परंतु एक अगदी व्यवहारातलं उदाहरण आपण इथे बघूया. माझ्या वैयक्तिक अनुभवातलं हे उदाहरण आहे. आम्ही बाईकवरनं असे एक प्रकारे भारत भ्रमण केल्यासारखे खूप दूरवरपर्यंत जात असू. आम्ही पुण्यापासून कर्नाटकामध्ये जाणार होतो आणि त्याच्या आधी म्हणजे कर्नाटकचा टप्पा हा नंतरचा होता, परंतु जेव्हा जवळपासच्या गावांना बाईकवरनं जायचो, उदाहरणार्थ सातारला जायचंय, तर सातारला जायचंय हे जेव्हा उद्दिष्ट ठेवलेलं होतं तेव्हा वाटेमधले अगदी कात्रजपासून शिवापूर, शिरवळ असे छोटे छोटे टप्पे तिथे विसावा घेण्याची इच्छा निर्माण होत होती आणि तसा विसावा घेतला जात होता. कारण उद्दिष्ट अगदीच टप्प्यातलं होतं. दिवसाअखेर का होईना आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जाऊन पोचणार आहोत ही खात्री होती आणि त्यामुळे एक प्रकारचा निवांतपणा, एक प्रकारचं रमत गमत जाणं हा सगळा प्रकार तिथे चालायचा. पण नंतर आम्ही हळूहळू आमच्या कक्षा रुंदावत गेल्या असं आपण म्हणूया आणि आम्ही एकदा पुण्यापासून निघून कर्नाटकात अमुक एका ठिकाणी जाऊन आज मुक्काम करायचा, दिवसभरात तेवढं अंतर कापायचंय आपल्याला, असं आम्ही ठरवलेलं होतं. म्हणजे हे उद्दिष्ट काहीसं अवघड होतं, दूरवरचं होतं, परंतु तेव्हा असा अनुभव आम्हाला आला की आम्ही पहिला विसावा आम्ही घेतला तोच मुळी साताऱ्याला. म्हणजे लक्षात येतंय की सातारा हे जेव्हा उद्दिष्ट होतं तेव्हा छोटी मोठी मधली ठिकाणं विसाव्यासाठी आवश्यक वाटत होती, आणि जेव्हा उद्दिष्ट लांबवरचं ठेवलं तेव्हा पहिला विसाव्याचं ठिकाण हेच दूरवरचं होतं. इथे लक्षात घ्या, एरवी पारंपरिक योगामध्ये मुक्ती किंवा आत्मसाक्षात्कार हे जेव्हा ध्येय असतं तेव्हा मध्ये मध्ये छोटी जी ठिकाणं आहेत तिथे विसावा घेण्याची, रमत गमत वाटचाल करण्याची इच्छा निर्माण होते. परंतु उद्दिष्ट जेव्हा खूप दूरवरचं आहे, श्रीअरविंद श्रीमाताजी हे जे उद्दिष्ट, हे ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवतायत ते किती पल्ल्याडचं आहे, पण ते जेव्हा आपण उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवू आणि वाटचाल करू तेव्हा मग आत्मसाक्षात्कार, मुक्ती ह्या गोष्टी अलगदपणे केव्हा घडून जातील हे कळणार सुद्धा नाही, इतकं सहजतेने तो प्रवास झालेला असेल. या सगळ्या गोष्टी अधिक सुकरतेने, अधिक सहजतेने होतील आणि आपली वाटचाल जी पुढची आहे ती अधिक आनंदमय होईल, अशी एक प्रकारे ग्वाही श्रीअरविंद आणि श्रीमाताजींनी दिलेली आहे. आपल्याला आठवत असेल तर बघा की जेव्हा एकदा आपण या मार्गाचं अनुसरण करायला लागतो तेव्हा एका टप्प्यानंतर आता तो प्रवास दुःखाकडून आनंदाकडे असा राहत नाही, तर आनंदाकडून अधिक आनंदाकडे, तो प्रवास अंधकाराकडून प्रकाशाकडे असा राहत नाही, तर प्रकाशाकडून अधिक प्रकाशाकडे अशी ही वाटचाल होत राहते, असं श्री अरविंदांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता आपल्याला हा निर्णय आपला आपण घ्यायचा आहे की आपल्याला नेमकं काय अपेक्षित आहे. आज मला आत्ता इथे ही मालिका संपवताना पावसचे स्वामी स्वरूपानंद यांची इथे आठवण होते आहे. एका साधकाला त्यांनी सांगितलेलं होतं, जिथे श्रीअरविंद गेले आहेत तिथेच आपल्यालाही जायचं आहे. ही वाटचाल जी आहे ती वाटचाल हा एक उत्तुंग आदर्श आपल्यासमोर ठेवलेला आहे. आणि मगाशी मी बोलण्याच्या ओघात म्हटलं तसं श्रीअरविंद आणि श्रीमाताजींनी आपल्यासाठी ही वाटचाल सोपी केलेली आहे. त्यांच्यासारखं आता आपल्याला जखमांचे घाव सोसायची आवश्यकता नाही, तर तो जो दरवाजा उघडायचा आहे ब्रह्मरंध्राच्या ठिकाणी असणारं जे आवरण आहे, जे आपल्याला आपल्यातीलच ईश्वरत्वापासून अलग करतं आहे, ते आवरण भेदण्यासाठी हातोडीचे घाव घालण्याची आवश्यकता नाही, तर तो दरवाजा उघडण्यासाठीची गुरुकिल्ली, पूर्णयोगाची गुरुकिल्ली श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांनी आपल्या हाती दिलेली आहे. आणि त्या गुरुकिल्लीचा वापर करून आपल्याला त्यांनी सांगितलेल्या मार्गावरून ॲस्पिरेशन, रिजेक्शन आणि सरंडर, अभिप्सा, नकार आणि समर्पण या त्रिसूत्रीचा वापर करून आणि श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्याप्रत उन्मुख राहून, खुलं राहून ही वाटचाल आपल्याला करता येणं शक्य आहे. स्वामी स्वरूपानंदांचा उल्लेखच केलेला आहे, तर पुन्हा एकदा ही सगळी मालिका संपवत असताना त्यांच्याच एका विधानाची मला आठवण होते आहे. ध्येय असावे सुदूर की जे कधी न हाता यावे. बघा काय म्हणतायत ते, ध्येय असावे सुदूर की जे कधी न हाता यावे, जीवे भावे मात्र तयाच्या प्रकाशात चालावे. जीवे भावे मात्र तयाच्या प्रकाशात चालावे. श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांनी आपल्याला देऊ केलेली ही जी संधी आहे, साहसामध्ये सहभागी होण्याची जी संधी आहे, ती संधी घेण्याची इच्छा त्यांच्याच कृपेने आपल्या मनात उदयाला येवो, त्या मार्गावर वाटचाल करण्याचं सद्भाग्य आपल्याला लाभो आणि हे सुदूर असणारं ध्येय आपल्या जीवनाची जी मर्यादा आहे त्या मर्यादेमध्ये किमान एक दोन पावलं का होईना आपल्याला पुढे वाटचाल करता येवो, अशी अभिप्सा आपल्या सर्वांच्या वतीने मी श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या चरणी प्रसृत करते आणि इथे थांबते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.